मनोर ग्रामीण रुग्णालयात गेल्या पाच दिवसांपासून पाणी टंचाईची भीषण समस्या निर्माण झाली आहे. स्वच्छतागृहात पाणी नसल्याने रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांची मोठी कुचंबना होत आहे. विशेषतः रुग्णालयात दाखल असलेल्या तेरा बाळंत महिलांना आणि त्यांच्या बाळांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत आहे आणि पंधरा बाह्य रुग्ण आहेत. स्वच्छतागृह अभावी गैरसोय होत आहे. रुग्णालयातील स्वच्छतागृह वापरण्यासाठी पाणी उपलब्ध नसल्याने रुग्णांना तब्बल पन्नास मीटर अंतरावरील ग्रामपंचायतीच्या सार्वजनिक शौचालयाचा वापर करावा लागतोय. सध्या अकरा पुरुष रुग्ण उपचारासाठी दाखल असून दररोज शंभरपेक्षा अधिक बाह्यरुग्ण रुग्णालयात उपचारासाठी येत आहेत. पाण्याअभावी रुग्णालयातील स्वच्छतेवरही परिणाम झाला असून संसर्गजन्य आजारांचा धोका वाढला आहे. ग्रामस्थ आणि रुग्णांच्या नातेवाईकांनी प्रशासनाकडे तातडीने पाणी पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली आहे.
आता इथे स रुग्णालय आहे. या रुग्णालयामध्ये पाण्याची सोय नाही अजिबात. तीन चार दिवस झाले पाणी नाही आहे. मी माझ्या स्वतःच्या मुलीला ॲडमिट केलेली परवा दिवशी, परवा दिवशी पण पाणी नाही आहे. आणि आता ते बाथरूममध्ये जाणार कुठे पाणी नाही तर? आता चार पाच दिवस झाले व्यवस्थित, म्हणजे त्यांना पाणी नाही, कुठे बाथरूम करणार कुठे आणि काय करणार कुठे? चार ते पाच दिवस झाले.
दुसरं काय आहे?
दुसरा एम एस सी ऑफिसमध्ये ते लाईट पण, लाईटचा पण नसते. सात किती कधी कधी लाईटचा ठिकाणा नसतो इथे.
तीन चार दिवसापासून पाणी नाही आहे आमच्याकडे हॉस्पिटलमध्ये. आमचं नळाचं पण प्रॉब्लेम झाला आहे. तर आता तर मोठ्या अधिकाऱ्यांना आम्ही कर कळवलं आहे, तर टँकर बोलवतात आहे, तर प्रॉब्लेम सॉल्व होणार. आणि एका जागी खोदायला पण लागलेलं आहे, तर म्हणजे ते दुरुस्त पण होणार, पण दोन तीन दिवस लागू शकतात. तर आता टेम्पररीसाठी आम्ही टँकर बोलवलेलं आहे.
मी प्रमोद मुरडा. मी काल ॲडमिट झालो, मला टायफॉईड झाला आहे आणि इथं रुग्णालयात पाणी नाही, पाण्याची सुविधा नाही. आम्ही सकाळी बाथरूमला बाहेर जाऊन आलो आणि एक एक ॲडमिट केलेला आहे पेशंट डिलिव्हरीचा, तो स्वतः पाणी पाण्याच्या बाटल्या नदीवरून घेऊन इकडे आला आणि पाणी दिलं त्याला.